मग ते आता देतात ना 2 दिवसात ऑर्डर मार्गी लावलं.
लावले का?
हा, मग ते आता देतात ना 2 दिवसात ऑर्डर पाडतोय.
ऑर्डर निघते 2 दिवसामध्ये?
हो, एक आता हे मुदतवाढ घेतली 6 महिन्याची.
6 महिने मुदत. बापरे. हॅलो.
तर गाल आहे का रस्ता?
हॅलो.
बाबा खूप खूप बाबा.
हा, बोला.
हा, मग ते आम्ही घेतलं परवा मग.
साहेब, खूप एक वेगळं समीकरण एका तासामध्ये, एका मिनिटामध्ये झालं. तुम्ही विचार देखील करू शकणार नाही. सर्वांचं खूप अभिनंदन, खूप खूप धन्यवाद. मी हे रेकॉर्डिंग 2 मिनिटात पाठवतोय आणि एक आनंदमय वातावरणामध्ये हा सगळा विषय आणि कुठेतरी पॉझिटिव्ह एक समीकरण त्या ठिकाणचं होतंय असं या मला दिसतंय.
मला पाठवा बाबा एकदा.
बोला.
दवाखान्यात.